नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपणा सर्वांचा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर मित्रांनो, काल संध्याकाळी कुर्ल्यांसाठी आम्ही व्हाळात डोमली घातलेलो. ते आता बघूया, सकाळी जाऊन बघतो डोमलेमध्ये कुरले गावले आहेत का नाही ते. त्याच्यासाठी आता आम्ही सकाळी व्हाळावर जातो. सावकाश
काय कमी जाताला?
खडपावरसून सावकाश चालत लागता बाबा, नाहीतर गुटली उडावतली.
हो, चपला पाच घालतो.
सगळी खडपा बुळबुळीत झाली आहेत.
तुझी पण सुद्धा तसा
हम्म नदीक पाणी खूप वाहतं. मित्रांनो, बघू शकतास पावसामुळे सगळी जमीन कशी हिरवीगार झालेली आहे. व्हाळा गेलो खरे तर मित्रांनो व्हाळात पाणी भरपूर आहे, कारण व्हाळाच्या पुढेच एक शंभर मीटरवर नदी आहे आमची, कर्ली नदी. तिका भरपूर पाणी आहे, कारण वर शिवापूरसारख्या गावात आणि पाऊस रातभर लागता, त्यामुळे नदीक भरपूर पाणी येला आणि हे फूग मारली आहे, त्याच्यामुळे डोमली काढूक मिळणं आता कठीण असा, कारण जवळजवळ टकलीवर पाणी हा तिथं डोमली घातलो थंय.
सगळे होतो नसतले
तर डोमली आता घरी घेऊन इलो, बघूया डोमलेत कितीशे कुरले गावले होते.
तो
ती हत
चार का पाच कमतरे तुका
चार पाच दिसतात बाबा.
बघतो रोज.
हे बघा, चार पाच काय किती आहेत? एक दोन तीन चार स स का सात होत का? तर मित्रांनो, डोमलेत बघू शकतात सात आठ कुरले असत आणि दोन खवळे पण इले आहेत. पण आज एकादशी असल्यामुळे आज काय कुरले खावचो नाही आम्ही, त्यामुळे डोमले हा तसेच बांधून ठेवतो आणि उद्या मग कुर्लेचो रसो करून खातलो.
हे बघा.
ते कुरले गावले बांध पण. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे चॅनल सबस्क्राईब करू विसरू नका. चला तर मग पुढच्या एका नवीन व्हिडिओत भेटूया लवकरच. तोपर्यंत धन्यवाद.
हे बघू शकता, हे बघा कुरले, कुर्लेचो लेंगो.